नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि 15वा वित्त आयोगाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तब्बल 112 पदांची ही भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी 10 जून 2025पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अर्ज करू शकतं, कसं अर्ज करायचा, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद सोलापूर यांच्यामार्फत 112 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, विशेषज्ञ वैद्यकीय अधिकारी, ऑडिओलॉजी, श्रवणक्षम प्रशिक्षक, मनोवृत्ती नर्स, स्टाफ नर्स, आरोग्य सेविका, औषध निर्माता, तंत्रज्ञ, आरोग्य अधिपरिचारिका, MPW यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. विविध 14 संवर्गातील या पदांची भरती महाराष्ट्रात राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि 15व्या वित्त आयोगांतर्गत केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, वैद्यकीय अधिकारी या पदासाठी MBBS तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 70 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 4 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे MPW पुरुष हे पद असणार आहे. 15व्या वित्त आयोगांतर्गत हे पद भरलं जाणार आहे आणि यासाठी देखील बघू शकता 14 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये 12वी सायन्स आणि semi medical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स हे 15व्या वित्त आयोगांतर्गत भरलं जाणारं पद, यासाठी देखील 13 वॅकन्सी या ठिकाणी निघालेल्या आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, त्या जॉबचं लोकेशन काय असणार आहे, याचे डिटेल देखील तुम्ही या टेबलद्वारे बघू शकणार आहात. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी या पदासाठी देखील MBBS BMS तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे तंत्रज्ञ या पदासाठी तुमचं ओरल हायजिनिस्ट किंवा ॲडिओमेट्रीमधनं डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील 3 वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 43 वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. औषध निर्माता या पदासाठी डी फार्मसी, बी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त व्हॅलिड काउन्सिल रजिस्ट्रेशन देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेलं आहे. 43 वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र आहे. 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे.
पुढचं जे पद आहे आरोग्य सेविका, या पदासाठी ANMचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. 16 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही बघू शकता आरोग्य अधिपरिचारिका म्हणजे स्टाफ नर्स या पदासाठी देखील सर्वाधिक म्हणजे 36 जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 38 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत मात्र वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या पदासाठी तुम्ही बघू शकता GNM, BSc nursing किंवा MSc nursing तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मनोविकृती नर्स या पदाच्या एक वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे, म्हणजे सायकॅट्रिक नर्स या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र तुमचं वय जे आहे ते 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील लोकांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. 25,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त ऑडिओलॉजिस्ट असेल, श्रवणक्षम प्रशिक्षक असेल, अशा पदांसाठी देखील तुमचं रिलेव्हंट फील्डमधनं पदवी असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 25,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी असेल, विशेषज्ञ असेल, या पदांसाठी देखील मेडिकल फील्डमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, तुमचं जॉबचं लोकेशन कसं असणार आहे, संपूर्ण गोष्टी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. मित्रांनो, 14 विविध संवर्गातील एकूण 112 पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, अर्ज तुम्ही 2 जून 2025 ते 10 जून 2025 या कालावधीमध्ये करू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित फिलअप करून दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला दिलेल्या वेळेत तो पाठवायचा आहे. ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 150 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात या ठिकाणी पे करू शकणार आहे आणि हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Solapur यांच्या नावे काढणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर अर्जासोबत तुम्हाला वरच्या बाजूस तो जोडणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागील बाजूस तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत त्या पदाचं नाव आणि पद क्रमांक टाकणं देखील अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा डिमांड ड्राफ्ट तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या अर्जासोबत तुम्हाला हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे, हे संपूर्ण डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जोडणं देखील आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेत मूळ कागदपत्र घेऊन जाणं देखील अनिवार्य असणार आहे. बाकी संपूर्ण पात्र अपात्र उमेदवारांची यादी, कागदपत्र तपासणीचा दिनांक, त्यानंतर बाकीचे संपूर्ण अपडेट तुम्हाला www.zpsolapur.government.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे.
मित्रांनो, उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. कंत्राटी स्वरूपाचं असं हे पद असणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुमचा हा जो कॉन्ट्रॅक्टिव्ह पिरियड आहे तो एक्सटेंड देखील केला जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यामध्ये पोस्टाने, कुरिअरने किंवा समक्ष जाऊन तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत तुमचा अर्ज सादर करू शकणार आहे. अर्ज केलेल्या उमेदवारांची गुणांकन पद्धतीने या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यासाठी अंतिम वर्षाला तुम्हाला किती गुण मिळाले त्याच्या आधारे 50 गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता गरजेची आहे त्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर त्यासाठी 20 गुण आणि संबंधित पदाशी निगडीत काही अनुभव असेल तर त्यासाठी 30 गुण, अशा एकूण 100 गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे कर्मचारी सध्या कार्यरत आहे अशा उमेदवारांना 5 वर्ष वयाची विशेष सूट वयामध्ये देण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, अर्ज नमुने या ठिकाणी दिला आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे आणि अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही जोडणार आहे त्या डॉक्युमेंटची यादी तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या अर्जासोबत हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, दिलेला अर्ज, अर्जासोबत तुम्हाला तुमच्या लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, संपूर्ण शैक्षणिक तुमचे डॉक्युमेंटच्या self attested photocopy, demand draft जोडून तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये या सर्व गोष्टी सीलबंद करायच्या आहे आणि त्या इन्व्हेलोपमध्ये ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव, तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत ते समक्ष जाऊन किंवा पोस्टाने किंवा कोरिअरने सादर करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये उमेदवार एका पदापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करू शकणार आहे. मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती या ठिकाणी मी ऑलरेडी दिलेली आहे. जर अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.